मित्रांनो, आत्ताच अ, वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली सेमी क्रमांक एक मध्ये. अ, लक्ष्या म्हणून हा नंदी आहे, आदत वासुरा. मित्रांनो, अतिशय जबरदस्त स्पीड लागला गाडीला. तर आता आपण त्यांची मुलाखत घेऊया. नक्कीच अ, चांगलं स्पीड लागलं या गाडीला.
मित्रांनो, अ, लक्ष्याचे मालक आपल्या समोर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, एवढ्या मोठ्या मैदानात एक धाडसी निर्णय घेतला आज, अ, आदत आदत वासरांची जोडी पळवायची, तो कसा निर्णय घेतला काय?
हिंद केसरी व्हायचं होतं म्हणून तो निर्णय घेतलेला.
हा, बर.
आदतला बैल मिळत नव्हता, पण आदत आदतचं नियोजन केलं.
अ, तुमचा जरा परिचय द्या प्रेक्षकांना, नाव काय आपलं?
माझं नाव नवनाथ जगदाळे, वलकड राहणार.
बर,
माझा व्यवसाय आंबेगावमध्ये श्रीनाथ ज्वेलर्स नावाने.
अच्छा. अ, एक प्रकारे अ, कशा पद्धतीने आज जोडी पाहिली, प्रेक्षकांची, सर्व प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली.
प्रेक्षक नियोजन सगळं आमचं हे करतात पाटील, ह्यांचं सगळं जे काय नियोजन आहे, जे काय सार्थक आहे ते त्यांचंच आहे.
बर. पाटील अ, पाटील दुपारी अ, इथे कोण मेंबर्स नव्हते एवढे तुमचे, पाटलांचा एक व्हिडिओ टाकला, अ, च- चारत होते त्याला, वाडा चारत होते, व्हायरल झालाय आता व्हिडिओ.
हा, अजून सुद्धा त्याला स्वतः ते घास भरवत बसतात, इथंच नाही घरी गोट्यात म्हणलं तरी ते घास स्वतःच भरवतात.
बर. आणि अ, एक प्रकारे मोठं मैदान आहे आणि आज अ, इच्छा पूर्ण केली तुमची म्हणावं लागेल गुलाल.
इच्छा त्यानं म्हणजे अडीच वर्षाची इच्छा माझी पूर्ण आज केली.
बर. का अडीच वर्षभर म्हणजे एवढा संघर्ष?
काय या क्षेत्रात अडीच वर्ष मैदान खेळलो पण म्हणावं असं वस्तू लागली नाही.
अच्छा.
आज ती वस्तू त्या मानानं चांगली लागली, त्याच्या हिशोबानं सगळं घडत गेलं.
अ, कुठून घेतला ह्याला वगैरे कसं काय?
औंढीमधून घेतलाय सगळं त्यांनी, म्हणजे ह्यांच्या ह्यांनीच घेतलेलं आहे.
हा, बर
आतापर्यंत म्हणजे तीन गुलाल झाले तरी मी बघायला गेलो नव्हतो, त्यांनी घेतला, त्यांच्या हिशोबानं पळवते, आपल्याला गुलाल झाला बस झालं एवढंच होतं.
बर. सेमीफायनल एक मध्ये जी लढत झाली त्याविषयी काय सांगाल?
नाही लढत सगळीच बैल चांगली पळतात, त्यात आपलं चांगलं पळलं एवढंच समाधान आहे.
हम्म. बर.
दुसऱ्या बैलाबद्दल आता म्हणजे ते टॉपचे आहेत, बाकीचं काय बोलू शकत नाही आपण.
हम्म. अ, सचिन विषयी काय सांगाल? कारण अ, अ, चांगला पळतोय, चालू सीझनला चांगला पळतोय वाटतं.
तो पण आदत आता सध्या तो पण टॉपलाच पळतोय.
हा,
मग ते नियोजन त्या पद्धतीनं घातलं की मग ओपनच्या मैदानात खेळाय कोण धाडस करत नाही आदत घेऊन, ते धाडस त्यांनी पण केलं ना आम्ही पण केलं.
बर. अ, शाहिदबाईंचा आत्ताच कॉल झाला जस्ट फोनवर, ते आले नाहीत आज मैदानामध्ये पण अ, खुश होते एकदम. अ, त्यांचा कॉल वगैरे झाला का नाही दादांचा?
नाही तेवढं म्हणजे कॉन्टॅक्ट मी जास्त नाही, हे सगळं नियोजन करतात ते पाटलाकडे सगळं कॉल असतात, मी फक्त बघायला येतो, जास्त नियोजन माझ्या नसतंय.
हा, सर्व पाटीलच बघ. अ, बर. अ, अच्छा.
आणि हे माझे मित्र, ह्या दोघाकडे जास्त करून नियोजन राहतं डॉक्टर.
अ, तुम्ही आंबेगावलाच असता म्हणजे अ, एक जवळचंच मैदान म्हणावं लागेल.
हा आंबेगावला व्यवसाय आहे. हो हो.
अ, पाटील, काय आनंद आहे आज?
आनंद म्हणजे काय, त्यांना आज सार्थकी लावलं. म्हणजे ह्या लहान वयात म्हणजे त्याच्याकडे जेवढी मला अपेक्षा नव्हती त्याने ती सगळी अपेक्षा पूर्ण केली आज इथं.
हा हा, बर.
आणि याच श्रेय माझे मित्र आनंद बाळवा डॉक्टर आहेत, ते आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला दोन्ही आदत आदत पळवायचा. तर ते मला म्हणले असं असं एक आदत वासरू आपण रिक्स घेऊया का?
ह्या गोष्टीला म्हणजे नियोजन करतानाच मला थोडं हे होत होतं की आदत आदत कशी पाळणार, ओपनच्या बैलासनी विचारू, पण त्यांच्या नियोजनानं सगळं झालं. इच्छा तर होतीच हिंद केसरी व्हायची, ते आज झालं.
एक मोठी जबाबदारी आहे. कशा पद्धतीने बघताय? कारण
नाही मी कधी नाही ती मोठी लहान जबाबदारी नाही. कसं आहे, आपला विश्वास आपल्या बैलावर पाहिजे, ते नाही करू.
बरं,
आणि महत्वाची गोष्ट कशी आहे की काल्याचे संभाबा म्हणून गेल्यात आणि बोलल्यात सुद्धा ते की बैला संग आपण बैल झालो की नक्की बैल घडतो हे करून. तसं आपण म्हणजे त्याला कधीच असं विसरत नाही कधी की चोवीस तास गोट्यात मी नाही, मुलगा मुलगा नाही, माझी पत्नी आम्ही म्हणजे असं
कंटिन्यू कंटिन्यू गोट्यातच असतात ते त्याच्या संग बऱ्यापैकी. प्रथमेश त्यांचा मुलगा कंटिन्यूच असतात सगळे घरात.
प्रथमेश अरे ये ये ये
असतो.
तू का
काय गोट्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन असतंय कसं?
नाही नाही, आता आम्ही इकडं आहे, घरात एक बारकं खोंड आहे, तर आई घरात गोट्यात असणार, घरी जाणार नाही.
बर. हम्म.
बैल हा घरीच असतो, ती घरी जाणार नाही.
बैल आता स- रात्री दोन वाजे घरी जायला, ते दोन वाजेपर्यंत गोट्यातच बसणार बैल असतो तोपर्यंत.
अं, कितवा गुलाल आहे दादा हिचं?
गुलाल तसं मला वाटतं नाही, एक नंबरचे तीन झालेत
तीन माझ्या मते तीन एक नंबरचं झाले.
हा, हिंद केसरी मैदानाचा पहिलाच गुलाल.
आणि बाकीचे असे पाच सहा. पहिला हिंद केसरीचा पहिला आहे
पहिला गुलाल हा हिंद केसरीचा पहिला गुलाल आहे. आणि शक्यतो मला वडकी मैदानी दार्जिन आहे, त्यामुळे मी ही रिक्स आज घेतली दोन्ही आदतची.
आज
गाडी तर आता सुंदर पळाली, दोन्ही पण आदत होते. गाडी ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर भैया ड्रायव्हर बांबवड्याचा होते.
भैया.
बर.
तो बऱ्यापैकी आपल्या सगळ्याच गाड्याला आपण तोच आणतो,
कारण आता मी म्हणजे माझी गाडी शक्यतो माझ्या लक्षाची गाडी भैयालाच बसवतो, कारण नामांकित बरे ड्रायव्हर इच्छुक आहे होते, म्हणजे ते पैऱ्या करायचे
हम्म.
पण पहिल्यापासून आपला टच त्याच्यावरच आहे.
ड्रायव्हर आहे ते. पण मी शक्यतो पैऱ्या करायला सांगतो, शक्यतो माझा ड्रायव्हरच मला
पडत्या काळात त्यानं साथ दिली.
पण ज्यावेळेस आदत आदत पळवण्याचा निर्णय केला, जेव्हा गटपास गाडी पास गटपास झाला होता, त्यावेळेस वाटलं होतं की कुठं बाबा आज काहीतरी करून दाखवतील
हम्म
नाही.
म्हणून?
गट काढल्यावर अशा माझी म्हणजे वाटली होती, म्हणजे तशी सकाळीच मी यांना बोललो होतो की आज रिक्स घेतल्या बघूया कितपत साध्य होत्या.
हम्म. हा, हा.
पण गट काढल्यानंतर मला फुल कॉन्फिडन्स होता की माझी गाडी शंभर टक्के फायनलला राहणार. काय जण म्हणले मला की आम्हाला नाही वाटत ही गाडी पळेल, त्यांना म्हणलं मी तुम्हाला संध्याकाळी फोन करेन.
बर
<laughs>
बर बर. म्हणजे कुठेतरी त्या त्यानं साध्य करून दाखवलं आणि तुमच्या प्रश्नाला त्यानंच उत्तर दिले,
आज एकंदरीत हं.
उत्तर दिलं,
तुम्हाला द्यायची गरज नाही.
होय नाही बैल मला कधी म्हणजे मोठ्या मैदानात तर
उत्तर तोच देतोय. <laughs>
नाराज नाही करत कधी.
लक्ष माझा कधीच नाही शक्यतो.
याच्या अगोदर श्रीनाथ केसरीला पण राहिला होता तो,
श्रीनाथ केसरीला सहा नंबर
हम्म सहा नंबर
सहा नंबरचा
सहा
झालता बुलेट
मानकरी
सहा
नंबर केला, म्हणजे
गाडीचा मानकरी.
नंबर झाला.
एवढ्या मोठ्या मैदान तिथं पण सहा नंबर केला.
हो,
होय
कुठेतरी असं म्हणावं लागलं की मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणून तो आता पुढे निघाला.
फॉर्च्युनरच्या मैदानात सहा नंबरचा मानकरी झाला होता.
होय, सगळ्याची साथ मिळाली तर मोठा वस्ताद होणारच.
पुढं निघाला.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
नक्कीच हं.
दा- दादा नंबर देऊन ठेवा तुमचा, म्हणजे जे कोण नियोजन करते म्हणजे बरं होईल जरा पायऱ्या वगैरे,
त्यांचाच घेतला तर चालेल,
शक्यतो माझा नंबर आहे सगळ्यांच्याकडे,
तरी पण देऊन टाका.
सांगा तर.
तरी बी नव्याण्णव एकवीस सदुसष्ट सत्याऐंशी छप्पन.
बर मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. अं, संपूर्ण टीमचं अभिनंदन तुमचं आणि नक्कीच आज अं, एक अप्रतिम जोडी पाहिली आणि सर्व प्रेक्षकांची मन आज शंभर टक्के जिंकली आज या जोडीने. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मी आणखीन एक सांगेन शेटजींच्या बद्दल की मला आणि लक्षाला शेटजी कुठंच कमी पडत नाहीत, त्यामुळे किती मोठं मैदान असलं तर मी लक्ष शेटजींना कुठंच कमी पडणार नाही.
<laughs>
हे मी सगळ्यांचं देखत शेटजींना सांगतो.
नाही नाही <laughs>
तर शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद.
चालेल.
मित्रांनो, अं, अमोल दादा आहेत आपल्या. अमोल दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कसं पाहिलं लक्ष आणि सचिन आज?
काय नाही, चांगला पळाला.
हा,
गाडीचा एक कॉन्फिडन्स होता. मी फॉर्च्युनर मैदानामध्ये गाडी बघितली होती आणि लक्ष हा आपल्या इथला एक आंबेगावमधला एक अजून एक बैल पळतो, तात्यासाहेब शिंदे पाटील त्यांचा रुबाब, त्याच्याबरोबर बैल पळता पळताना बघितला होता वासरू.
बर.
त्याला कसं आहे, या बैलामुळे
त्याबरोबर पळले तर वासरांनी एक नंबर केला. त्याच वर्षी मी म्हणलं हे वासरू इतिहास करणार पुढं.
मगाशी त्यांनी सांगताना सांगितलं, ज्यावेळेस गाडी सुटायची होती त्यावेळेसच त्यांनी सांगितलं गाडी काहीतरी करत.
दोन ग दोन सेमी आधीच सांगितलं होतं यांना कॉन्फिडन्सला, ड्रायव्हरला पण सांगितलं होतं, बोलताना सांगितलं होतं, म्हणलं इतिहास करणार काही ना काहीतरी इतिहास करणार आज, म्हणलं आजच तुला दिवस आहे, म्हणलं शंभर टक्के, म्हणलं आज तू काही ना काहीतरी करून दाखवणार. आणि त्यांनी साध्य केलं.
अं,
मालकांचं पण अभिनंदन, सगळ्या नियोजकांचं पण अभिनंदन.
अं, बरेच प्रेक्षकांचे कमेंटद्वारे कमेंट आले की अं, बकासूर आज का पाहिला नाही, नेमकं काय झालं?
ते मागे एक
नाहीतर धुरांडीवर बसणार.
मागे एक मामांनी मुलाखत दिली होती की मथुर आणि बकासूर एका सेमीमध्ये लागल्यावर पळणार नाही आणि बैलाच्या पण पायाला थोडी काहीतरी दुखापत झाली, त्याच्यामुळं मामांनी निर्णय घेतला की नको पळायला म्हणून.
बर, म्हणजे माग निर्णय घेतलेला मामाने.
हां, मागं पण निर्णय घेतला होता आणि आज पण काहीतरी बायाला पायाला थोडं लागलं होतं, गट पळून आले याच्यानंतर, त्याच्यामुळं मामांनी निर्णय घेतला.
हम्म. बर, चालेल. आता भवितव्य कसं बघताय लक्षात?
काय आत त्याने आता आत्ताच इतिहास केला काय नाही, मला तर वाटतं त्याने अख्खं सर्व वर्चस्व कमवून टाकलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आज सगळ्यांना कळायला लक्ष म्हणून कोण आहे आणि मालकांचं पण नाव अख्ख्या महाराष्ट्रात झालं.
विशेष म्हणजे बाकी पाठीमाग बांधलेला
हो.
हो, शंभर टक्के आता त्यांना अनुभव आला असेल, मी काय बोलण्यात काही गरज नाही.
हा आल्या म्हणजे
<laughs> श्रीनाथ केसरीला पण तसंच झालं होतं.
आणि मी स्वतः हो.
आमच्या साईडला मथुर बांधला होता. आम्ही एकतर लांब लांब का पळतो, वासरू थोडं इद्र आहे, म्हणजे माणूस जरी गेला तर तो म्हणजे बसत नाही, उभा राहत नाही, त्रास देतो.
बर
त्याच्या हिशोबाने आम्ही लांब लांब जाऊन थांबतो. आता सध्या लांबच थांबलो. त्यावेळेस पण तसं झालं, पण आमचं नशीब की मथुरच त्यावेळेस आला तिथं. <laughs> दरदारीनं किंवा त्यांचं लक सगळ्यांचं साथ आहे, त्याच्यामुळं घडत काय तर चाललंय.
म्हणजे अं, श्रीनाथ केसरीला मथुरचा आशीर्वाद लागलेला, आज कुणाचा आशीर्वाद लागला?
मथुर शेजारी होता आज बकासूर.
बकासूरचा आशीर्वाद लागला.
<laughs>
अरे चालेल दादा, शुभेच्छा. आणि अं, असंच आम्हाला अं, कायम गुलाला दिसो ही सदिच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.